नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि उद्या पाच तारीख, आज मला आठवण आली आता ॲक्च्युली तसं वेळ मिळत नाही आहे कारण सध्या पाठ पाठ म्हणजे खूप जास्त पाठच आहे. केंद्रामध्ये दोन तीन वेळा पाठ होत आहे. सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर, त्यानंतर दुपारी दोन वाजता, आता तिकडूनच आलेली आहे मी, आणि त्यानंतर संध्याकाळी संध्याकाळच्या आरतीनंतर केंद्रात तीनदा पाठ होतो आहे. आणि परत माझं घरी पण वैयक्तिक पाठ सुरू आहे. तर म्हणजे तुम्ही समजू शकता की दिवसभरामध्ये तीन ते चार वेळा मला पाठ मी करत असते, त्यामुळे वेळ अजिबात मिळत नाही आहे. ते डोक्यातून निघून जातं. मला आत्ता ॲक्च्युली आठवण आलं की उद्या दुर्गाष्टमी आहे आणि उद्या भैरवचंडीचा पाठ आहे. तर आमचे जे जवळचे ताई आहे ते म्हणे की उद्या भैरवचंडीला येता का, उद्या अष्टमी आहे. तर तेव्हा मला डोक्यात आलं की अरे उद्या अष्टमी आहे, उद्या भैरवचंडी आहे, गुरुपीठ. आता आम्ही इकडे नाशिकला जवळ पडतो त्यामुळे आम्ही नेहमी जात असतो, पण मुलांचे एक्झाम्स वगैरे आहे, मी म्हणे नाही आहे, आम्ही नाही येऊ शकणार. तेव्हा मला आलं डोक्यात की अष्टमी आहे आणि आपण आईची ओटी भरायचं ते व्हिडिओ सांगणार सांगायचं मी विसरून गेली, त्यामुळे आता हे बनवते. नेहमी आपण आईची ओटी भरत असते. ओटी का भरलं जातं आणि काय आहे, देवा कवचमध्ये तुम्ही ऐकले असेल, प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंडघंटा ती कुष्मांडा, चौथी असे पंचम स्कंदमाता, ती षष्ठ कात्यायनी असे सातवी सातवी काल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. म्हणजे पूर्ण आईचे एक एक रूप आहे ते. शारदीय नवरात्र असो, जे नवरात्र वर्षातले चार नवरात्र असते, मी ऑलरेडी तुम्हाला नेहमी सांगत असते, चैत्र शाकंभरी नवरात्र, चैत्र नवरात्र, अश्विनी नवरात्र, अशा प्रकारे खूप गरम होतं. अशा प्रकारे नेहमी चार न वर्षातून चार नवरात्र असतात आणि चार नवरात्रमध्ये म्हणजे आई हे नऊ रूपांचा आपण यामध्ये पूजा पाठ आपण करत असतो. म्हणजे अष्टमी आणि नवमी याला विशेष यामध्ये महत्त्व आहे, कारण तो पूर्ण एक संच होऊन जातं की नाही आता सगळ्या देवींची आपण पूजा केलेली आहे, तो शेवट एक म्हणला जातो. जसं की आपण सगळं पाठ वगैरे केल्यानंतर आपण प्रार्थना करतो, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू, म्हणजे तो पूर्ण आता हे समाप्त झालेलं आहे, याचा एक अर्थ असा असतो. त्यामुळे तुम्ही सर्व या ह्याच्या आधी मी जे सांगितले तुम्हाला की तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही कोणतीही सेवा करत असो, पण आईची ओटी शेवटी जर भरलं तर तो जास्त चांगला आहे. कारण एक की नाही आपल्याकडून नऊ दिवस आठ दिवस जे आहे आईची पूर्ण सेवा झाली आहे आणि आता आईची ओटी भरून आपण ही जी सेवा आहे नवरात्रीची ती ती आपण समाप्त करत आहे, म्हणजे इकडे विराम देत आहे, आपला आपली सेवा संपली एक जो असतो ना असं, त्या प्रकारे तुम्ही ओटी भरू शकता. जसं आपण दांडिया इन शॉर्ट म्हणलं, जसं शारदीय नवरात्र दांडियामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण दांडिया खेळत असतो, ते नवरात्राला खूप खूप जास्त आपण महत्त्व देत असतो आणि खूप लोकांना तेच नवरात्र माहिती आहे. इतर किती जण जण अशी आहेत त्यांना नवरात्र म्हणजे फक्त तो एकच नवरात्र आठवतो, त्यांना किती माहिती नाही की वर्षात चार नवरात्र असतात.
त्यामुळे दांडिया म्हणून असं मला सांगावं लागतं. तर त्यावेळी खूप आणि ते नवरात्र साजरा करत असतो की त्यामध्ये घट बसवलं जातं, कारण इतर कोणत्याही नवरात्रमध्ये जास्त जण हां बसवतात, जे आधीपासून खूप जण करत असतात की नाही आम आमच्याकडे घट बसवलं जातात ते बसवतात. पण शारदीय नवरात्राचा जर विचार केला तर तेव्हा खूपच जण घट बसवत असतात. म्हणजे शारदीय नवरात्रीची उत्साह वेगळा आहे, तो खूप जास्त मोठा साजरा केला जातो, त्याचा महत्त्व पण तेवढंच आहे. पण सगळ्याच नवरात्राचा तेवढंच महत्त्व आहे. नवरात्र म्हणजे आईचे नऊ रूपांची पूजा करणे. मग आईचे नऊ रूप जर शारदीय नवरात्रामध्ये तो काय कमी महत्त्वाचा आहे किंवा चैत्र नवरात्रामध्ये तो अधिक महत्त्वाचा आहे असं काहीच नाही आहे. आईची कोणत्याही रूपाची तुम्ही पूजा करा तर तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे चैत्र नवरात्र हाही तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून मला सांगू इच्छिते की आता उद्या पाच तारीख आहे आणि आज मी हे व्हिडिओ नक्की लगेच अपलोड करून देणार आहे. तर उद्या एकतर पाच तारीख, एकतर दुर्गाष्टमी आहे किंवा रामनवमी, दोन्ही दिवस जे आहेत खूप मुहूर्त चांगले आहेत. रामनवमी पण आहे त्या दिवशी, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता आणि अष्टमी त्या दिवशीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता ओटी कशी भरायची? ओटी खूप साधी सिंपल आहे. जसं आपण हळदी कुंकूला बोलवत असतो, हळदी कुंकूला आपण जसं ओटीचं सामान देत असतो त्याच प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. पण यामध्ये थोडंसं की आपण एखादे सामान देत असतो आपण एखाद्या बाईला, पण एखाद्या स्त्रीला, पण इकडे आईची आपण ओटी भरत असतो. तर तुम्ही नवरात्रमध्ये कन्यापूजन करत असाल तर कन्यापूजनसाठी आपण कशी तयारी करत असतो? कन्यापूजनसाठी आपण श्रृंगाराचं सामान देत असतो. एक एक जण काय करतात की एक एक वस्तू देतात आणि एक एक जण काय करतात की त्यामध्ये रुमाल आहे, श्रृंगाराचं सामान आहे, एखादं पेन, पेन्सिल, नोटबुक, ज्याचा ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे ते देत असतात. आता इकडं आईची ओटी म्हणजे तशीच असते, फक्त आपण आईची म्हणजे ब्रह्मांड नायक जगत जननीची आपण ओटी भरत असतो. आता आपण कुठे गेलं तर आपल्याला एखाद्या लग्नासाठी खूप चांगली सिल्की काठेची पैठणी साडी पाहिजे असते, तर ते तर ब्रह्मांड नायक आहे, ते जगत जननी आहे, तर त्यांना आपण तेवढंच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे चांगली महागची साडीचं सामान, ओटी, पाच प्रकारचे फळं, ड्रायफ्रूट्स हे सगळं आहे. पण आता तुमच्या यथाप्रमाणे एकदम साधी सोपी ओटी तुम्ही कशी भरणार आहे. आता दुर्गा चरित्र, दुर्गा सप्तशती या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये दिलेलं आहे देवीची ओटी कशी भरायची आहे. मूळ ठिकाणी जाऊन, मूळ ठिकाणी म्हणजे त्यांचं जे मूळ ठिकाण आहे आईचं, जसं तुळजापूर भवानी माता आहे तर त्यांचा तुळजापूर आहे, गडावरची आई आहे तर त्यांची सप्तशृंगी आहे, इकडे जावं लागतं, रेणुका म्हणजे माहूर तिकडे जाऊन भरावं लागतं. असे या प्रकारे त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन आपण जर ओटी भरलं तर तो जास्त चांगलं असतं. पण नाही झालं तर आपण इकडच्या इकडे तुम्ही घरातसुद्धा ओटी भरू शकता, घरात पण आपली आई आहे, आजूबाजूला जिकडे आहे. आता मी जस्ट साडेतीन शक्तिपीठमध्ये आम्ही पाठ करून आलेले आहे, आता इकडेच आहेत सगळे, जवळ आहे.
जवळ एखादं मंदिर आहे तर तिकडे तुम्ही जाऊन ओटी भरू शकता. आता एवढे दिवस तुम्ही जे काही सेवा केली आहे त्याचा फळ म्हणून, त्याचा शेवट म्हणून तुम्ही हा ओटी भरायचा कार्यक्रम करू शकता. तर ओटी कसं भरायचं आणि त्यामध्ये काय असतं, ओटीमध्ये काय नाही, खरं नारळाची ओटी आपल्याला भरायची असते. जसं आपण जे आहे तुमच्या घरात मी एखादी आणून ठेवलेली आहे, तुम्हाला यूज करायची आहे ती, तर आईला ओटी भरा आणि ती एक साडी तुम्ही स्वतः यूज करून घ्या, अशा करू शकता. जर तुमच्याकडे साडी नाही आहे, घ्यायचं नाही आहे तुमच्याकडे, तुमची यथाशक्ती, तर तुम्ही फक्त ब्लाऊज पीस जे आहे त्याच्याने पण सुद्धा ओटी भरू शकता. आता तसं लागणारं काय आहे यामध्ये मी सांगून देते. यामध्ये काही सामान असलं नसलं तरी चालेल, काही नाही, फक्त तुमची भावना श्रेष्ठ असायला पाहिजे. तर साडी, नारळ, हळद कुंकू, आईसाठी श्रृंगाराचं सामान जर म्हणलं तर त्याच्यामध्ये वेणी जे की आईला आवडतं, आईसाठी आपण भरत असतो. सव्वाशींचं सम सामान ज्याला आपण म्हणलं जातो, तर साडी आहे, नारळ आहे, वेणी वेणी आहे, हळद कुंकू आहे, टिकलीचा पॉकेट आहे, बांग हिरव्या बांगड्या हिरव्या बांगड्या आहे, टिकलीचा पॉकेट आणि त्यासोबत नेल पेंट आहे, मेहंदीचा कोन आहे, ब्लाऊज पीस आहे. तुमच्याशी झालं तर तुम्ही दोन प्रकारचे फळं किंवा पाच प्रकारचे फळं, एक एक फळ तुम्ही त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आहे तर ते सुद्धा भरलं जातं, मणी मंगळसूत्र ते भरलं जातं, जोडवे वगैरे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवलं जातं. म्हणजे सवाशींचा जो एक कंप्लीट असतो, जिकडे आपण मूळ ठिकाणी गे जातो, आता मी तुळजापूरला जाते तर तिकडे पूर्ण एक कंबो असतो, तुम्ही गुरुपीठला बी झालं तर तिकडे पण दिलं जातं. विरोधे मंगळसूत्र, हळद कुंकू, त्यासोबतच थोडेसे खडी साखर, साडी, रुमाल, या सगळ्या गोष्टी. आणि इतर आपल्याकडे काही देवीला जे तुम्ही अर्पण करणार आहे ते तुम्ही स्वतःच वापरणार आहे. त्यामुळे यापैकी तुम्हाला जे काही वाटलं, तुमच्याकडे जे आहे, साडी नाही आहे तर ब्लाऊज पीस तुम्ही वगैरे घेऊ शकता. त्यासोबतच नारळ तर आपण घेऊ शकतो, नारळ, सा ब्लाऊज पीस, नारळ, वेणी, हळद कुंकू, थोडेसे तांदूळ आणि जोडवे बिरोदे, मंगळसूत्र, सोन्याचं नाही तर नाही, जे नकली आहे ते पण तुम्ही फक्त तुमची भावना, तुमची श्रद्धा फक्त ती चांगली असायला पाहिजे. आणि जोडवे बिरोदे, मणी, मंगळसूत्र, कंगवा पण देतात, कंगवा, तेलाची बॉटल म्हणा ते पण देत असतात. तेलाची बॉटल, छोटा एक पाऊच ठेवलं जातं त्यामध्ये, आणि नेल पेंट आहे, मेहंदी आहे, या सवाशींचं जे शृंगाराचं जे सामान आहे, पाळणा खेळणं हे सुद्धा दिलं जातं. मूळ ठिकाणी जाऊन आपले गुरुमाऊली सांगत असतात की वर्षातून एकदा तरी मूळ ठिकाणी जाऊन आईची ओटी भरायला पाहिजे, आईचा मान सन्मान करायला पाहिजे, ज्याला मान सन्मान म्हणलं जातं, आईची ओटी भरायला पाहिजे. तर त्यामध्ये पाळणा खेळणं हे सगळ्या वस्तू दिले जातात. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स आहे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण त्यामध्ये इन्क्लूड करू शकता. या प्रकारे आपल्याला हातात घ्यायचं आहे. आता मी गुरुपीठला मी जाते तर नेहमी तिकडे ओटी जेव्हा मला झालं शक्य त्यावेळेला मी तिकडे ओटी भरूनच येते गुरुपीठला, कारण गुरुपीठ म्हणजे तिकडे सगळे शक्तिपीठ आहे तिकडे. सांगता तर हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्याशी प्रार्थना करायची आहे, त्यांना सांगायचं की हे माझं नाव आहे. जसं आपण संकल्प करतो त्यावेळी ते सांगितलं जातं. तिकडचे जे की आधी तुम्ही तुमच्या नावाचा उच्चार करा की हे माझं नाव आहे, मी स्वामी सेवेकरी आहे, माझं नाव हे आहे, हा माझा गोत्र आहे, आज हा तिथी आहे, आज हा वार आहे, याप्रमाणे. आणि मी तुम्ही माझे कुळदेवी आहात, तुम्ही कुळाचे रक्षण करणारे आहेत. आणि कुळदेवी म्हणजे आपण म्हणतो ना आपण की मला पैसा हवा तर आई लक्ष्मीची सेवा करा, आपल्याला बुद्धी हवं तर सरस्वतीची पूजा करा, गणपती बाप्पाची पूजा करा. तर असं हे तर शक्य, हे तर बरोबर आहे, पण आपली जी कुळदेवी असते ना ती लक्ष्मी असते, ती सरस्वती असते, ती अन्नपूर्णा असते, ती महाकाली असते, आपली कुळदेवी असते, सगळं असते. म्हणजे एक कुळदेवीमध्ये सगळे अवतार आहेत, ते कुळाचं रक्षण करत असते, आपले कितीतरी कुळांचं आपलं रक्षण करत असतात ते. आणि आपल्या कुळामध्ये जे काही चांगलं वाईट होतं तो त्यांच्याचकडून होतो, तो म्हणजे त्यांच्याद्वाराच झाला जातं. जर आई कुळदेवी आपली प्रसन्न असली तर आपल्या कुळाचं जे काही आहे ते खूप चांगलं होणार आहे. नाहीतर कोणाच्या कुळामध्ये संततीच होत नाही, कोणाचं लग्नच होत नाही, अशा प्रकारचे जे बाधा असतात तर कुळदेवीचा मान सन्मान तुम्ही नक्की करा. कुळदेवीची ओटी नक्की भरून बघा एकदा. आणि तुम्हाला जर शक्य झालं ना, लोक बारा बारा दहा दहा शंभर शंभर तोळेचे म्हणजे गोल्ड डोनेट करतात, पण तुम्हाला जर शक्य झालं ना एक ग्राम मणिमंगळसूत्र, एक ग्राम सोन्याचा मणिमंगळसूत्र, चांदीचे जोडवे हे आणि ओटीचं सामान चांगल्या प्रकारचे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स असायला पाहिजे छोटे छोटे, शंभर शंभर ग्रामचे नाही झालं तर तुमच्याने. या प्रकारे तुम्ही जेवढं मोठ्या थाटामाटाने आईची ओटी भरणार ना तुम्ही खरंच बघा, कारण मला भरपूर जणांनी सांगितलेलं आहे की तुम्ही हे करून बघा, हे करून बघा सोन्याचा. कारण आपण आता नॉर्मल आहे, आपण आपण जसे सामान्य लोक आहे तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला दहा तोळ्याचा सोना पाहिजे, आपल्याला मंगळसूत्र सोन्याचा पाहिजे, आपल्याला नकली वस्तू नको आहे, मी सोनंच घालणार आहे, मी चांदीच घालणार आहे, आपल्याला चांगलं वाटतं. तर ते तर आपली कुळाची आई आहेत, ते तर जगतजननी आहेत, मग त्यांच्यासाठी पण आपण तेवढंच आत्मीयतेने घेऊन जायला हवं. तर मला खूप जणांनी मागित सांगितलेलं आहे असं की तुम्ही फक्त एकदा हे करून बघा, मग बघा तुमची प्रगती कशी होणार आहे, तुमच्यामध्ये बदल कसं, तुमचं घरामध्ये किती सुख समृद्धी येणार आहे. कारण आई आई असंही खुश होणार आहे. आता याचा अर्थ असं नाही आहे की तुम्ही सोन्याचं जर नाही घेऊन गेलं तर आई खुश नाही होणार, असं नाही आहे, पण त्यामागची आपली भावना असतेच ना. आता तुम्ही कोणाच्या घरी जाताय, तुम्ही दहा रुपयाचं घेऊन जाताय, त्यामध्ये तुमची दहा रुपयाचीच भावना आहे, पण तुम्ही तेच जर हजार रुपयाचं घेऊन जाताय तर तुमच्या भावना पण तेच आहे. कारण जेव्हा आपली भावना येत असते ना तेव्हा ते पैसा निघतो आणि ते वस्तू घेतल्या जातात.
बरोबर आहे का नाही? ती माझी भावना, ती माझी खूप जवळची आहे, ती माझी खूप, मी तिला खूप जीव लावते, ती माझी बहीण आहे, ती माझा भाऊ आहे, माझा खूप जवळचा आहे, मग माझ्याकडून किती निघणार आहे? हजार, एक लाख असं. आणि तेच एखादं दूरचं आहे, लांबचं आहे, माझी भावना तेवढी नाही आहे, तर किती काढणार तुम्ही? दहा रुपये, पन्नास रुपये एवढंच. त्यामुळे भावना ही तेवढीच महत्त्वाची आहे. तर तुमच्याने जेवढं शक्य झालं तुम्ही तेवढं करा, मी असं नाही म्हणत, पण जर शक्य झालं कधी तुम्हाला देवानं एवढं दिलं की तुम्ही एक ग्राम दोन ग्राम सोनं आपल्या कुळदेवीला खरेदी करू शकता, तर त्यावेळी नक्कीच खरेदी करा. खरंच ही मला अजून हा चान्स भेटला नाही, पण मी पण हे करायचं खूप इच्छुक आहे, म्हणजे मला पण हे करायचं आहे. आणि तुम्हाला जर झालं चान्स भेटलं तर तुम्ही पण नक्की करा. सोन्याचं मणी मंगळसूत्र घेऊन जा आईला, एक ग्राम दोन ग्रामचे तुम्हाला भेटून जाईल. चांदीचं जोडवे, इतर पाळणा, खेळणा, पुरणाचा नैवेद्य, पुरणाचे दिवे, चांगली चांगली खणा नारळ नारळ आणि चांगली साडी. चांगली साडी म्हणजे आपण स्वतः घेणार तर दोन हजार पाच हजारचं घेणार आणि ती आईसाठी घेणार तर दोनशेची घेणार, असं नका करू. तर चांगली आईसाठी साडी, त्यासोबत नारळ, ड्रायफ्रूट्स वेगळे वेगळे प्रकारचे, झालं तर स्वीट्स तुम्ही घ्या. जेवढं चांगलं झालं, तुम्ही जेवढं आत्मीयताने चांगलं देणार आहे तुम्हाला रिटर्नमध्ये तेवढंच चांगलं आहे. कारण कोणतेही देव काहीच ठेवून घेत नाही ते. तुम्ही त्यांना जर एक रुपये दिला ना तर ते नक्कीच तुम्हाला दहा रुपये नक्कीच तुम्हाला वापस देणार आहेत, कोणतेही देव असो तो. त्यामुळे आत्मीयतेने करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला ते सगळ्या जे पण तुम्ही घेऊन गेलेले आहे ते तुमच्या हातामध्ये धरायचं आहे, तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. आणि मी स्वामी सेवेकरी आहे, हे माझं नाव आहे, हे माझं गोत्र आहे, तुम्ही माझे कुलदेवी आहेत. आज हा वार आहे, आज हा तिथी आहे आणि मी माझ्या इच्छेने मी तुमची ओटी भरायला यास इकडे आलेली आहे. तर तुम्ही माझं जे काही ओटी भरायचं सामान आहे, जे माझी सेवा आहे, तुम्ही रुजू करून घ्या चांगल्या प्रकारे आणि तुम्ही ती जी सेवा आहे मनाने स्वीकार करून घ्या. जे काही मी आणलेली आहे त्याला तुम्ही स्वीकार करून घ्या, तुमचा आशीर्वाद असू द्या असं म्हणून तुम्ही ते हातात धरून त्या जय जयकार करायचा आहे. कुठेही कोणतीही देवी जर असली, कारण प्रत्येक देवी ती अन्नपूर्णा देवी असली, ती महालक्ष्मी असली तर ती त्यामध्ये एकच आहे, राजराजेश्वरी. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. या प्रकारे, कारण प्रत्येक देवीमध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती हे तीनच देवी आहेत. त्यामुळे प्रत्येक कोणतीही आईची जर मूर्ती असेल तुमच्याकडे, तुम्ही त्यांना नमस्कार करत असाल तर या प्रकारे तुम्ही जय जयकार करायचा आहे आणि त्यानंतर ते ओटीचं सामान जे आहे तो त्यांना देऊन द्यायचं. आईच्या चरणापाशी ते ठेवतात, अर्पण करतात आणि त्यानंतर त्यामधले काहीतरी खडीसाखर आहे जे आपण आईला घेऊन गेलेले आहेत, खडीसाखर आहे, थोडेसे तांदूळ आहे, जे काही आहे ते आपल्याला परत आपल्या ओटीमध्ये ते थोडंसं टाकत असतात की हे तांदूळ तुम्ही घेऊन जा आणि तुमच्या जो धान्याचा भांडार आहे, धान्य धान्य जिकडे तुम्ही साठवण करून ठेवता त्यामध्ये हे मिसळून टाका. हे सा खडीसाखर तुम्ही घेऊन जा आणि तुमच्याकडे जे साखरचं आहे त्यामध्ये टाका किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रसाद म्हणून हे घेऊन जा म्हणून सांगितलं जातं. तर या प्रकारे ते देतात. आणि तिकडे जर कोणी नाही आहे तर आईच्या चरणापाशी ठेवून परत हळदी कुंकू त्यांच्या जर चरण कमल असतील तर त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे, परत मुजरा करून आणि त्याच ओटीमधलं काहीतरी एक सामान ते तुम्हाला आपण पूर्ण ताट रिकामं करून नाही देत ना. आता आपण अमावस्या देत असतो तर आपण पूर्ण ताट रिकामा नाही करून देत, आपण परत त्यांच्याकडून आपण अमावस्या जर देत असतो तर मीठ आहे, तिखट आहे, तेल आहे, तांदूळ आहे, जे काही आहे ते सगळं आपण पूर्ण देतो. आपण परत त्यांच्याकडून आपण त्या आपल्याला काहीतरी देत असतात. त्या प्रकारे त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी थोडंसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत नमस्कार एकदा करून आणि आपल्याला निघून यायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे, साधी सोपी. आता मी जे काही सांगितले त्यामध्ये काही नसलं तरी काही चालेल, फक्त तुमची भावना श्रेष्ठ असायला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे देवता देवता असे आहेत ना की त्यांच्या भक्तामध्ये ते एवढे भक्तासाठी ते काहीही करू शकतात. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा आहे की नाही, आपले विठ्ठल रखुमाई त्यांना विटावरती उभे राहिले होते त्यांच्या भक्तासाठी. आणि भगवान शंकर जे आहे त्यांनी मांस खाल्ला होता त्यांच्या भक्तासाठी. तर देवा देव जे आहेत ना त्यांचं पण समर्पण तेवढंच असतो आपल्याप्रती. त्यामुळे ते आपल्या भक्तांच्या मनोकामनासाठी, भक्तांच्या सुखासाठी ते स्वतः माशा, तुम्हाला माहिती आहे ना, जे विठ्ठल आहेत त्यांच्याकडे मासे असतात. तर एक मासेवाला आला होता, त्याच्याकडे काहीच नव्हतं, तर त्यांनी देवांना मासा अर्पण केला होता, तर देवांनी तो मासासुद्धा ग्रहण केला होता. त्यामुळे तुम्ही काहीही अर्पण करा आईला, फक्त मनोभावे अर्पण करा. तुमच्या यथाशक्ती जे आहे, हा तळमळी नाही, हा तुमचा खूप मोठा बंगला आहे, फोर व्हीलर आहे, तरी तुम्ही जर खूप कंजूशीपणा करून पन्नास शंभर रुपयाची वस्तू तुम्ही घेऊन जाताय तर असं अजिबात करू नका. कारण तुम्ही जेवढं खुल्या मनाने आईला देणार आहे, आई पण तेवढंच शंभर पटीनं तुम्हाला खुल्या मनाने देणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि हा देणार आहे म्हणून करू नका, फक्त भक्तिभावाने करा. तर आईची सेवा नक्की करा त्या दिवशी अष्टमी आणि नवमी ना. आतापर्यंतही तुम्ही जर नाही केलेलं आहे, नाही शक्य झालं आहे, तर अष्टमी नवमीला तरी कमीत कमी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्याला संपूट लावून भैरवचंडीचा पाठसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर कुंकुमार्चन करा सोळा वेळा, लक्ष्मी महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता तुम्ही. आणि त्यासोबतच माळी जे जप आहे ते तुम्ही करू शकता. काल लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नव्वाणव मंत्र, श्री श्री मात्रे नमः प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि शेवटी अष्टमी किंवा नवमी या दोन्हीपैकी कधीही तुम्ही करू शकता. आईची ओटी भरून ही जी सेवा आहे, ही जी नवरात्र आहे, हे समाप्त होऊन जाणार आहे. म्हणजे सुरू ते शेवटपर्यंत खूप काही चांगलंच चांगलं झालेलं आहे तुमच्याकडून ही. आणि अशा प्रकारे तुम्हाला ओटी भरायची आहे. काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.